बुवासाहेब नवले ही अत्यंत काटेकोर आणि शिस्तीने चालवली जाते. संस्थेला नफा कमी झाला तरी चालेल, पण ठेवीदाराला ठेवी मात्र कोणत्याही क्षणी परत देता येईल याचे नियोजन करण्यात आले असून संस्थेकडे सातत्याने ठेवींचा ओघ हा दरवर्षी वाढतोय. आज मितीस 265 कोटी रुपयांच्या ठेवी आहेत. हा विश्वास ठेवीदारांचा आम्ही गेल्या 33 वर्षात मिळवू शकलो याचा खरा आनंद आम्हाला आहे, असे संस्थेचे संस्थापक चेअरमन मधुकरराव नवले यांनी म्हटले आहे. बुवासाहेब नवले ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित अकोलेची 33वी वार्षिक सर्वसाधारण सभा अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या स्वर्गीय भाऊसाहेब हांडे सभागृहात संस्थेचे संस्थापक चेअरमन मधुकरराव नवले यांच्या अध्यक्षतेखाली खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. यावेळी व्यासपीठावर संस्थेचे व्हाईस चेअरमन रमेश जगताप, अकोले नगरपंचायतचे नगराध्यक्ष बाळासाहेब वडजे, काँग्रेसचे नेते संतीश भांगरे, सोन्याबापू वाकचौरे, लक्ष्मी पतसंस्थेचे चेअरमन प्रवीर मालुंजकर, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष शिवाजी राजे नेहे, अकोले सोसायटीचे माजी चेअरमन मारुती मामा नाईकवाडी, वसंतराव धुमाळ, भाकपचे नेते RD Chaudhari, Laxmanrao Navale आदी उपस्थित होते. श्री नवले बोलताना यावेळी म्हणाले की संस्थेची आर्थिक क्षमता अत्यंत सक्षम असून ठेवीदारांचे पैसे कधीही एकाच वेळी देऊ शकतो. संस्थेकडे आजमितीस 265 कोटी रुपयांच्या ठेवी आहेत. गेल्या 5 वर्षात या ठेवींमध्ये टप्प्याटप्प्याने वाढ होत गेली आहे. 5 वर्षात पूर्वी संस्थेकडे 159 कोटींच्या ठेवी होत्या. गुंतवणूक 86 कोटींची होती, आज ती 129 कोटी रुपयांची झाल्याचे श्री नवले यांनी यावेळी सांगितले. 73 कोटी रुपयांचे कर्ज वाटप 5 वर्षापूर्वी करण्यात आले होते. आज 154 कोटी रुपयांचे कर्ज वाटप करण्यात आले आहे. संस्थेच्या सभासदांना यावर्षी 7% लाभांश देण्यात येणार आहे. संस्थेला सातत्याने अवर्ग ऑडिट मिळत आहे. संस्थेच्या एकूण 10 शाखा आहेत. तसेच संस्थेचे सर्व व्यवहार संगणकीकृत करण्यात आले आहे. मागेल त्याला कर्ज असे न म्हणता पात्र कर्जदाराला कर्ज देतो, त्याची सर्व चौकशी करूनच कर्ज देतो. कर्ज जर थकले तर शेवटची कारवाई त्याची जमीन संस्थेच्या नावावर होते, परंतु अशा परिस्थितीत त्याला व्याजात सूट आपण देतो. आपले बहुतांश कर्जदार हे शेतकरी असून शेतकऱ्यांवर अनेक संकटे येतात. अशा परिस्थितीत कर्ज थकते तेव्हा आपल्याला ठेवीदारांचे पैसे देण्यासाठी आपण काही निधीही राखीव ठेवला आहे. त्यामुळे ठेवीदारांनी त्यांच्या ठेवीची काळजी करू नये, निश्चिंत राहावे. नफा कमी झाला तरी चालेल, पण ठेवीदारांचे हित लक्षात घेऊनच संचालक मंडळ काम करीत असल्याचे श्री नवले यावेळी म्हणाले. सभेच्या प्रारंभी बुवासाहेब नवले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. सतीश हरणामे यांनी गतवर्षी सर्वसाधारण सभेचे इतिवृत्त वाचन केले. व्हाईस चेअरमन रमेश जगताप यांनी सभेच्या नोटीसचे वाचन केले. यावेळी दिलीपराव शेनकर यांनी सभेच्या कामकाजात सहभाग नोंदवला. सूचना करत संस्थेच्या कारभाराचे कौतुक केले. यावेळी संस्थेचे संचालक ॲडव्होकेट आनंदराव नवले, श्रीमती मंदाताई नवले, सौ प्रतिभा घुले, भास्करराव दराडे, रामदास पाटील धुमाळ, विठ्ठलराव धुमाळ, प्रकाश देशमुख, सुजित नवले, दिलीप मंडलिक, शिवाजीराव चौधरी, भागवत शेटे, अनिल गायकवाड, रामदास शेटे, मुरलीधर शेनकर, गौराम ताजने, सूर्यभान नायकवाडी, साईनाथ नवले, विक्रम मंडलिक, सौ संगीता चौधरी, भाऊसाहेब झोळेकर, शांताराम काकड, शरद पानसरे, कार्यकारी संचालक लखन शिंदे, मल्टीस्टेटचे व्हाईस चेअरमन नवनाथ वाळुंज, संचालक रमेश नायकवाडी, कार्यकारी संचालक Vilas Navale, advocate BG Vaidya, advocate Narayanrao Arote, कर्ज विभाग व्यवस्थापक दादाभाऊ झोळेकर, विशेष वसुली अधिकारी शांताराम गायकवाड, कोंडीराम चौधरी, सतीश नवले, रजनीकांत भांगरे आदी उपस्थित होते. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.
ठेवली असेल तर तिथं बिल जास्त पण येणार, पण ती रक्कम पुरेशी नसेल, ही रक्कम पुरेशी नसेल तर अशा ठिकाणी धोका संभवतो. आणि म्हणून आपण त्याबाबत आपली भूमिका, ठेवीदारांचा विश्वास सांभाळणं, त्यांना वेळच्या वेळीला मागतील तेव्हा आपण त्यांचं पेमेंट करणं, नफ्याकडं कदाचित तो कमी झाला तरी चालेल, हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आपण काम करतो. कर्ज मागेल त्याला इतका सबंधी शब्द मी मुळीच वापरणार नाही. ज्याला बँक चालवायची आहे त्यांना तो वापरू पण नाही. मागेल त्याला कर्ज देतो, मागेल त्याला कर्ज देतो, हे काय बँकेचं धोरण नाही आणि आपल्या बँकेचं तर नाहीच. जो पात्र असेल त्याला कर्ज देतो, ज्याची परतफेडीची क्षमता आहे त्यालाच आपण कर्ज देतो. कुणी पण कर्ज मागू द्या, तुम्ही कुणीही प्रयोग करून बघा, आपल्याकडे कुणी पण कर्ज मागू द्या. आपली कामाची पद्धत अशी आहे की जो कर्ज मागतो, आपले कर्ज विभागाचे प्रमुख दादाभाऊ झोळेकर त्याच्या सगळ्या प्रॉपर्टीला भेट देतात, सगळी प्रॉपर्टी विचारात घेतात, त्याचा सर्च जो केला जातो, त्याची एकूण माहिती संकलित केली जाते, त्याचं उत्पन्न किती आहे हे विचारात घेतलं जातं, तो किती कर्ज मागतो हे विचारात घेतलं जातं आणि त्यानुसार त्याला कर्ज देणं योग्य आहे की अयोग्य आहे हे मान्य संचालक मंडळ ठरवतं. मान्य संचालक मंडळ ठरवत असताना त्या कर्जदाराला जामीनदार असले तरी पण त्या त्या भागातल्या मान्य संचालकांना आपली शिफारस त्या ठिकाणी द्यावी लागते. त्या भागातल्या संचालकांना शिफारस करताना जबाबदारीनं शिफारस करावी, सबंध लोकप्रियता मिळवू नये, हा माणूस परत कर्ज फेडील की फेडणार नाही याची माहिती जेवढी त्या भागातल्या संचालकाला एवढी तर आपल्या कुणाला असणार. म्हणून याचा पण विचार करण्यात येतो. सरी ऐकू, त्याचा पण विचार आम्ही करतो. कर्ज वाटप करणं याच्या इतकं जोखमीचं दुसरं कोणतंच काम नाही, कोणतंच काम नाही. तुम्हाला मी सहज गमतीने उदाहरण देईल, तुम्हाला माझं उदाहरण पटेल पण, कारण काल परवाच आपल्या संस्थेची निवडणूक झालेली आहे. या निवडणुकीमध्ये आमच्या सगळ्या 21 उमेदवारांना पडलेल्या मतांची जर आपण अधिक त्यानंतरचा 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 अशी उतरण जर तुम्ही घातली ना, कुणी पण ते बघावं, त्याच्यामध्ये सगळ्यात कमी मतं चेअरमन असतात.
आणि 2 नंबरची कमी मात्र व्हाईस चेअरमन असतात. याचं एकमेव कारण आहे, कारण कर्जदारांकडे पाहताना आम्ही वाईटपणा घ्यायला शिकलेलो आहे. कर्जदारांच्या बरोबर बोलत असताना आम्ही बिलकुल त्याच्याबद्दल चिंता करत नाही की हा माणूस उद्या आपल्याला मतदान करील की करणार नाही. सगळ्या कर्जदारांनी कृपा करून गैरसमज करू नये. एखाद्या अर्ध्याचं उदाहरण मी देतोय, असं समजा की ते इथं कुणी बसलेले नाही, त्यांचं उदाहरण मी देतोय. कदाचित हे पण मामा त्यांच्या मनात असतं, हा लई बारकाई करतो नाही, ही बॅग पडली तर पण बरी आहे, म्हणजे जरा पुढचं काम तरी सोपं होईल. असं अप्रिय स्वरूपाचं काम बँक चालवणं, ज्याला नाही म्हणता येईल त्यानंच बँक चालवायचं काम करतात. सबंध लोकप्रियता मिळवण्याच्या ठिकाणी अजिबात नाही. तुम्हाला जर कामाची त्यांची एकूण कष्टाची कितीतरी लोकांना पेन्शन मिळते, अख्खी पेन्शनची रक्कम ते आपल्या आणतात आणि ठेवीमध्ये गुंतवतात. शेतकरी थोडे जरी आले, 1000 रुपये जरी आले तरी सुद्धा आपल्याकडे येतो आणि गुंतवतो. त्याचा विश्वास आहे आपल्याला, आपण ती रक्कम त्याला परत करणार आहोत. आपण काम करायचं आहे त्या ठेवीदाराच्या विश्वासासाठी, त्याला त्याची ठेव परत करता यावी म्हणून सवंग लोकप्रियता मिळवण्यासाठी कर्ज वाटप करायचं नाही, तर ते कर्ज वाटप परत मिळण्याची हमी आपल्याला असली पाहिजे, हे पाहून दिलं पाहिजे. तरी पण काही वेळेला असं होतं की काहींचा व्यापार उत्तम चाललेला असतो, काहींचा उद्योग उत्तम चाललेला असतो, ज्या काळात ते आपल्याकडे कर्ज मागतात, पुढे जाऊन तेच काही कारणानं डब खायला येतात आणि मग परत आपण तिथे अडकतो. असे पण काही उदाहरणं घडतात. अशा दोन लोकांची प्रॉपर्टी आपण विकत घेतली, त्यांना जी रक्कम द्यायची होती ती कर्ज खात्यात जमा केली आणि त्यांचं कर्ज नील करून घेतलं आणि त्यांच्यापासून बँकेनं आपली सुटका करून घेतली. इथपर्यंत पण ऐन वेळेला निर्णय करावे लागतात. बँक हा एकूण जो प्रकार आहे तो सगळा प्रकार प्रति दिवस फार डोळ्यामध्ये तेल घालून लक्षपूर्वक पाहावं लागतं की आता काय निर्णय आपण करावा. आपल्याकडे जेव्हा अशी परिस्थिती येते की 127 कोटी आपण वरच्या बँकेत गुंतवले, कर्जात तर फक्त 112 कोटी गुंतवलेले आहेत. 112 कोटी पासून जे उत्पन्न मिळेल ते एकूण 264 ठेवीदारांना कोटीला 264 कोटीला व्याजाची रक्कम परतावा करायची असेल, ती रक्कम परतावा करायची असेल तर मग काय करायचं? अशा वेळी ठेवीचे व्याजदर कमी करता येतात. हा व्यवहार आहे, तो व्यवहार पार पाडावा लागतो. एकदा ठरलं की व्याजदर इतके, याचा अर्थ व्याजदर कायम तितकेच राहतील असं नसतं. बँक त्यानुसार ते व्याजदर कमी करते. बिलकुल काही सांगायला हरकत नाहीये की 8.5% व्याजदराच्या ऐवजी आपण 0.25 आपले व्याजदर कमी केले, कारण आपल्याकडे ठेवी अधिक वाढल्या.
आणि त्या तुलनेत कर्ज वाटपच नाही, कर्ज मागणीच येत नाही. अशा वेळेला ठेवींचे व्याजदर खाली होणार आहे. तो समतोल सारखा टिकवावा लागतो. या सगळ्या गोष्टी सांभाळून आपण आपली बँक चालवण्याचा प्रयत्न करतो. पण अत्यंत आनंदाची, अभिमानाची गोष्ट आहे, कितीतरी ज्येष्ठ लोक या ठिकाणी बसलेले आहेत आणि कितीतरी तरुण पण. आपण सर्वच जण सगळ्या परिस्थितीचं अवलोकन करणारे लोक आहोत. त्यामुळं या सगळ्या परिस्थितीत उत्तम रीतीने बँक चालवण्यासाठी, पतसंस्था चालवण्यासाठी ज्या ज्या गोष्टी कराव्या लागतात त्या करताना बुवासाहेब नवले सहकारी पतसंस्था हे कधीही पण त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा राजकीय लाभ किंवा सबंध लोकप्रियता की आपली लोकप्रियता वाढावी असं काही पण काम करत नाही. जे ठेवीदारांच्या हिताचं आहे तेच काम आम्ही करणार आहोत. कर्ज देणारच, पण परतफेडीची शाश्वती निर्माण करून देणार, स्टाफकडनं काम करून घेणारच, त्यामध्ये काही पण मागे पुढे कमी पडणार नाही. पण त्यांच्याकडून नम्रतापूर्वक तुम्हाला सेवा दिली की दिली जात नाही, तुमचं काम केलंय की केलं जात नाही, तुम्ही कितीतरी वेळ काउंटरच्या बाहेर तिष्ठत उभे आहात तरी सुद्धा तो वर मान करून तुमच्याकडे बघत नाही, असं असेल आणि हे जर कोणी लक्षात आणून दिलं या सर्व ठेवली असेल तर तिथं बिनधास्तपणे राहा. पण ती रक्कम पुरेशी नसेल, ही रक्कम पुरेशी नसेल तर अशा ठिकाणी धोका संभवतो. आणि म्हणून आपण त्याबाबत आपली भूमिका, ठेवीदारांचा विश्वास सांभाळणं, त्यांना वेळच्या वेळेला मागतील तेव्हा आपण त्यांचं पेमेंट करणं, नफ्याकडं कदाचित तो कमी झाला तरी चालेल, हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आपण काम करतो. कर्ज मागेल त्याला इतका सबंधी शब्द मी मुळीच वापरणार नाही. ज्याला बँक चालवायची आहे त्यांना तो वापरू पण नाही. मागेल त्याला कर्ज देतो, मागेल त्याला कर्ज देतो, हे काही बँकेचं धोरण नाही आणि आपल्या बँकेचं तर नाहीच. जो पात्र असेल त्याला कर्ज देतो, ज्याची परतफेडीची क्षमता आहे त्यालाच आपण कर्ज देतो. कुणी पण कर्ज मागू द्या, तुम्ही कुणीही प्रयोग करून बघा, आपल्याकडे कुणी पण कर्ज मागू द्या. आपली कामाची पद्धत अशी आहे की जो कर्ज मागतो, आपले कर्ज विभागाचे प्रमुख दादाभाऊ झोळेकर त्याच्या सगळ्या प्रॉपर्टीला भेट देतात, सगळी प्रॉपर्टी विचारात घेतात, त्याचा सर्च जो केला जातो, त्याची एकूण माहिती संकलित केली जाते, त्याचं उत्पन्न किती आहे हे विचारात घेतलं जातं, तो किती कर्ज मागतो हे विचारात घेतलं जातं आणि त्यानुसार त्याला कर्ज देणं योग्य आहे की अयोग्य आहे हे मान्य संचालक मंडळ ठरवतं. मान्य संचालक मंडळ ठरवत असताना त्या कर्जदाराला जामीनदार असले तरी पण त्या त्या भागातल्या मान्य संचालकांना आपली शिफारस त्या ठिकाणी द्यावी लागते. त्या भागातल्या संचालकांना शिफारस करताना जबाबदारीनं शिफारस करावी, सबंध लोकप्रियता मिळवू नये, हा माणूस परत कर्ज फेडील की फेडणार नाही याची माहिती जेवढी त्या भागातल्या संचालकाला एवढी तर आपल्या कुणाला असणार. म्हणून याचा पण विचार करण्यात येतो. सरी ऐकू.
त्याचा पण विचार आम्ही करतो. कर्ज वाटप करणं याच्या इतकं जोखमीचं दुसरं कोणतंच काम नाही, कोणतंच काम नाही. तुम्हाला मी सहज गमतीने उदाहरण देईल, तुम्हाला माझं उदाहरण पटेल पण, कारण काल परवाच आपल्या संस्थेची निवडणूक झालेली आहे.